जालना शहरातील पाणी आणि स्वच्छता आणि बंद पथदिवे आदी विविध नागरी समस्या आठ दिवसात सोडवण्यात अन्यथा माजी मंत्री अर्जुन खोतकर यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल आणि होणाऱ्या परिणामास महापालिका प्रशासन जबाबदार राहील असा इशारा शिवसेनेचे शहर प्रमुख विष्णू पाच फुले यांनी दिला आहे.
आपण खूप सारे मांडल्यात, काय विषय होता?
या शहरातले माननीय अ, शहर प्रमुख विष्णू पाचफुले यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही आज अ, माननीय आयुक्त महानगरपालिका यांची भेट घेतली. अ, युवा सेना अभिमन्यू खोतकर किंवा ही सर्व मंडळी, आमचे सर्व माजी नगरसेवक अ, यांनी अ, काही शहराच्या समस्या घेऊन अ, आयुक्तांना भेटून <coughs> लाईट, अ, गटर, मीटर आणि वॉटर या संदर्भातल्या अ, सर्व बाबीवर माननीय आयुक्त महोदयांचं लक्ष वेधलं. आठ दिवसामध्ये तातडीनं या सर्व बाबीवर त्यांनी अ, युद्ध पातळीवर वार लेवलला काम केलं पाहिजे. काही शहरातल्या भागामध्ये गढूळ पाणी जातं, नियमितपणे काही भागाला पाणी मिळत नाही, अशा भागामध्ये तातडीनं त्यांनी अ, निश्चितपणे काम करावं अशा प्रकारच्या सूचना अ, मी अ, या पाचफुले यांच्या शिष्टमंडळांना च्या वतीनं तिथं केलेल्या आहेत. आणि मला असं वाटतं की आठ दिवसाचा अवधी आम्ही त्यांना दिलेला आहे. आठ दिवसामध्ये त्यांनी अ, गटर, मीटर आणि वॉटर या संदर्भातला तातडीनं निर्णय घ्यावा. अ, शेवटी सरकार आपलं आहे, सरकारच्या माध्यमातून खूप मदत आम्ही शासनाला करू लागलेलो आहे, अ, महानगरपालिकेला करू लागलेलो आहे. महानगरपालिका केली याचं दायित्व आमच्याकडं आहे आणि चोवीसपर्यंत या अ, सर्व शहरातली घाण हटली पाहिजे. आमचा प्रयत्न राहील घाण हटवायचा आणि ती निश्चितपणे आम्ही हटवू ही घाण आणि एक चांगलं सुशासन अ, या शहराला देऊ. आणि बघा, अ, जालना शहरातला तो अ, जी पाणी